ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मुंबईमध्ये आचारसंहिता लागू असताना देखील पवई पोलीस ठाण्याच्या हद्दीत बीट क्रमांक 4च्या अंतर्गत गोखलेनगर रोड, भाजी मार्केट, संगम ज्वेलर्स लगत नमन प्लाझा नामक भव्य दिव्य व्यावसायिक अनधिकृत बांधकाम रस्त्यालगत करत असल्याने कोणत्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात साकीनाका विभागचे सहाय्यक पोलीस आयुक्त भारतकुमार सूर्यवंशी व पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांना वारंवार दूरध्वनी व मेसेजमार्फत कळवून देखील अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. अद्याप देखील सदर ठिकाणी राजरोसपणे अनधिकृत बांधकाम चालू आहे. यावरून असे स्पष्ट होते की पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे व बीट चौकी क्रमांक 4चे अधिकारी यांच्या आपापसात संगनमताने सहकार्य करून बांधकाम चालू असल्याचे दिसून येत आहे. तरी ठाणे वृत्तांत मार्फत आम्ही आवाहन करतो की पवई पोलीस ठाणेमार्फत सदर व्यावसायिक अनधिकृत बांधकामावर कारवाई होईल का किंवा कोणता तरी निपक्ष कामगार पडून बळी गेला की कारवाई कराल?